नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये पुन्हा एकदा बदल झाले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 18 डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती पारनेर आवक आलेले 32,734 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2075 रुपये. तर पुढील बाजार समिती लासलगाव आवक आलेले 29,700 क्विंटलची, किमान दर आहे 900 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 2801 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. नंतर पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे आवक आलेले 13,500 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 2685 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2100 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.